नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी 12वीची तयारी करतात 2026साठी, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की JEE Session 1चं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. दुसरी गोष्ट काय की HSC board म्हणजे 12वीचं टाइम टेबल नुकतेच काल जाहीर झालेले आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट काय की MHT CET exam वर्षातून दोनदा होणार आहे की नाही, तर MHT CET exam वर्षातून दोनदा होणार आहे याची जरा जास्त चान्सेस आहेत, कारण की मार्च आणि मे महिन्यात यांचं शेड्यूल पण देखील तयार होण्याचं काम चालू आहे. परंतु अजून खात्री नाही आहे की वर्षातून दोनदा होईल की नाही. परंतु JEEचं सेशन वर्षातून दोनदा होतो. आता जानेवारीमध्ये एक्झाम आहे आणि त्याचे रजिस्ट्रेशनचे फॉर्म सुरू झालेले आहेत. जे विद्यार्थी आणि पालक दादा CET वाला चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. 12वीमध्ये तुम्हाला कोणत्या एक्झाम्स द्यायच्या आहेत आणि कोणत्या क्षेत्रात तुम्ही चांगलं करिअर करू शकताय, कॉलेज वगैरे या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटणार आहे, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवातीला सांगतो JEE Session 1चं जे काही रजिस्ट्रेशन आहे, subject inviting online application form for joint entrance examination 2026 session 1 registration. जे काही आपण रजिस्ट्रेशन करणार आहे सेशन 1 साठी, तर याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर काय दिलेलं आहे की दोन पेपर होणार आहे. Paper 1 is conducted for admission to under graduate engineering programs, म्हणजे BTech यासाठी ॲडमिशन होणार आहे आणि कॉलेजेस असतात NIT, IIIT आणि बाकी जे काही सेंट्रली फंडेड कॉलेजेस असतात तर त्यांच्यासाठी एक्झाम होते. आणि जो काय पेपर 2 असतो तो असतो आर्किटेक्चर वगैरे किंवा प्लॅनिंग या कोर्सेससाठी घेतला जातो. For academic session 26-27, it has been decided that JEE Main 2026 will be conducted in two sessions, session 1 January आणि सेशन 2 एप्रिल. म्हणजे तुमचे जे काही एक्झाम्स आहेत ते तुम्हाला जानेवारीमध्ये एक बघायला भेटणार आहे आणि दुसरी एक्झाम एप्रिलमध्ये. त्याच्या डेट्स काय आहेत? Online submission of application form 31 October 2025 to 27 November 2025. म्हणजे जे काही रजिस्ट्रेशन या ठिकाणी सुरू झालेले आहेत त्याच्या ज्या डेट्स आहेत त्या आहेत 31 ऑक्टोबर पासून तर 27 नोव्हेंबर पर्यंत. मी असं सांगेल, सुरुवातीला 2 दिवसामध्ये कोणीही रजिस्ट्रेशन करू नका, परंतु तुम्ही एक साधारणतः 5 तारखेपासून तुमचे रजिस्ट्रेशन, 5 नोव्हेंबर पासून तुमचे रजिस्ट्रेशन करायला तुम्ही सुरुवात करू शकताय. 27 नोव्हेंबर ही लास्ट डेट आहे. किती आहे? 27 नोव्हेंबर ही तुमची लास्ट डेट आहे. आणि याचं जे काही पेमेंट आहे, जी काही फी आहे ती 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्ही पेड करू शकताय रात्री 11 वाजून 50 मिनिटापर्यंत. पण मी असं सांगेल की तुम्ही लवकरात लवकर एक साधारणतः 5 ते 15 मध्ये तुमचं पूर्ण ऍप्लिकेशन वगैरे डन करून टाका. Announcement of the city and examination, म्हणजे तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुमचा पेपर आहे तर ते सांगणार आहे by the first week of January, म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये की तुमचा कोणत्या सिटीमध्ये पेपर येणार आहे म्हणून. आणि त्यानंतर downloading admit cards from the NTA, तुमचे जे काय हॉल तिकीट असणार आहेत किंवा जे ॲडमिट कार्ड आहे ते तुम्हाला NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला बघायला भेटेल. त्याचबरोबर मी तुम्हाला चॅनलवरती देखील माहिती देणार आहे. या सर्व गोष्टींची PDF मी WhatsApp ग्रुपवरती शेअर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून WhatsApp group देखील जॉईन करू शकताय. तिथे वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तुम्हाला माहिती बघायला मिळेल.
त्याचबरोबर तुम्हाला काय centre date and shift centre जे आहे ते 21 जानेवारी, सॉरी, जे काय सेंटर डेट आणि शिफ्ट जे आहे ते पण त्याची माहिती पण देणार आहे. डेट ऑफ एक्झामिनेशन ऑलरेडी दिलेलं आहे 21 जानेवारी टू 30 जानेवारी, म्हणजे 21 जानेवारी आणि 30 जानेवारी यामध्ये तुमचे जे काय पेपर्स असणार ते होणार आहेत. दोन शिफ्टमध्ये पेपर असतात आणि पेपर हे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट होतात. MCQ base तुमचा पेपर असतो, 360 मार्काचा पेपर तुम्हाला आहे, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील आहे, त्यामुळे काळजीपूर्वक अभ्यास करा. आणि जेईई आपण का बरं दिली पाहिजे हे मी तुम्हाला अजून देखील एक्सप्लेन करून सांगणार आहे. त्यानंतर as indicated in the admit card, जे सेंटर अँड डेट दिलेले आहे ते तुमच्या ॲडमिट कार्डमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर display of the recorded responses and answer, तुम्ही काय काय उत्तर लिहिलेले आहेत आणि त्याचे अँसर काय आहेत ते देखील तुम्हाला वेबसाईटवर माहिती देण्यात येणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी दोन लिंक दिले आहेत, त्या ठिकाणी दोन तुम्ही क्लिक करून लिंकवर रजिस्ट्रेशन करू शकताय. Declaration of result on the NTA website, 12 फेब्रुवारीला तुमचा टेंटेटिव्ह रिझल्ट, म्हणजे 12 फेब्रुवारी ही टेंटेटिव्ह तारीख दिलेली आहे, यामध्ये 12 ते 15 मध्ये तुमचा रिझल्ट लागू शकतो, परंतु NTA जी माहिती देतं ते बरोबर देतं आणि त्या वेळेतच या सर्व गोष्टींची माहिती होत असते. ठीक आहे, ही सर्व रजिस्ट्रेशनचं जे काही शेड्यूल आहे त्याप्रमाणे आहेत. खाली आपल्याला काही माहिती दिली आहे, आपण ते बघण्याचा प्रयत्न करू. यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे की जे काही पेपरची भाषा वगैरे आहे तर ती 13 लँग्वेजेसमध्ये होते, इंग्लिश, हिंदी वगैरे. तर तुम्हाला मोस्टली तुम्ही सर्वजण इंग्लिशच घेणार हे सर्वांना ऑलरेडी माहिती आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक्झामिनेशन म्हणजे जे काही तुमचे फीचं वगैरे जे काही शेड्यूल दिलेलं आहे तर ते वाचा. The candidates can apply for session 1 January examination only and pay the examination fee accordingly. A separate opportunity will be given to the candidates to apply for session 2 examination using the same application number if applied for session 1, along with the fee payment option for which a notification will be issued later. If the candidate wishes to apply for session 2 only, they may register later and pay the examination fee when the application form is made live for that session. The tentative schedule for the online application form of the session 2 is available in the information bulletin of JEE 2026. म्हणजे तुम्ही जी माहिती JEE Session 1 मध्ये भरतायत, जर तुम्हाला JEEचा सेशन 2 द्यायचा असेल तर तीच माहिती पुढे घेतली जाईल, फक्त तुम्हाला नवीन फी पेमेंट करायला येईल. एक साधारणतः कॅटेगरी वाईज फी पेमेंट राहतं 700 ते 800 रुपयाच्या दरम्यान, तर ते अजून आलेलं नाही. स्कॅन केल्यानंतर अजून आम्ही देखील कोणताही ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला नाही, पण रेग्युलरनुसार त्या ठिकाणी तेवढंच पेमेंट करायला असतं. तर त्या गोष्टी आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की आपण JEEचा पेपर का दिला पाहिजे. ठीक आहे, तर महाराष्ट्रात ॲडमिशन घेताना किंवा तुम्हाला जर IIT, IIIT, NIT या ठिकाणी जायचं असेल तर तुम्हाला JEE qualify करून, JEE main qualify करून तुम्हाला ॲडव्हान्स वगैरे द्यावं लागते किंवा JEE मेन्सच्या प्रोसेसवरती पण चांगली ॲडमिशन प्रोसेस होते. परंतु त्या ठिकाणी एक साधारणतः तुम्हाला 97+ पर्सेंटाईलची रिक्वायरमेंट असते, ब्रांच चांगली घ्यायची असेल आणि कॉलेज चांगलं घ्यायचं असेल तर. त्याच ठिकाणी तुम्ही ब्रांच कॉम्प्रोमाइज करत असाल, कॉलेज थोडंफार कॉम्प्रोमाइज करत असाल तर कमी पर्सेंटाईल देखील चालतील, परंतु जर ॲक्च्युअलमध्ये चांगलं असेल तर चांगलं पाहिजे असेल तर या ठिकाणी एवढे पर्सेंटाईलचे क्रायटेरिया आहे. दुसरी गोष्ट काय, जर तुम्ही फक्त महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करत असाल, महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन एंट्रन्स आहेत, एक आहे CET आणि एक आहे JEE, बरोबर. तर JEE साठी वेगळा कोटा आहे, CET साठी वेगळा कोटा आहे. एक साधारणतः 85-15ची स्कीम आहे, म्हणजे 15% कोटा हा JEEच्या मार्क्सवरून भरला जातो आणि 85% कोटा हा CET. महाराष्ट्रामध्ये आहे तर CETला जास्त प्राधान्य आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी कटऑफचा विचार केला, आता काय कटऑफचा विचार केला, तुम्ही JEE पण देणार आहेत आणि CET पण देणार आहेत, पण काही मुलांच्या एक मनात प्रश्न असतो की मी JEE देऊ की CET देऊ. तुम्ही CET तर सगळे देणार आहेत परंतु JEE देत नाही. JEEचा फायदा काय असतो, काही कॉलेजेससाठी साधारणतः 40, 50, 60 पर्सेंटाईलला देखील CS, IT, AIDS किंवा अजून पण कोर ज्या काही ब्रांचेस आहेत त्या चांगल्या चांगल्या या पर्सेंटाईलला भेटून जातात. कशामुळे? फक्त JEEचा पेपर दिला असल्या कारणास्तव. आणि त्याच कॉलेजेसचा CETचा कटऑफ असतो 70, 80, 90 पर्सेंटाईल. काय असतो? त्याच कॉलेजेसचा कटऑफ असतो 70, 80, 90 पर्सेंटाईल. लक्षात घ्या, तुम्हाला JEEचा अटेम्प्ट का बरं महत्वाचा आहे, तर जो 15% जो काय कोटा आहे तर त्या कोट्यासाठी जो काय कटऑफ आहे तो फार कमी असतो. तर काही कॉलेजेसमध्ये त्या गोष्टींची खूप प्राधान्यपणे आपण JEE मेन्सच्या बेसिसवर देखील चॉईस फिलिंग करतो. चॉईस फिलिंग म्हणजे काय की कॉलेजेस आपण ॲड करत असतो. त्यामुळे रजिस्ट्रेशन करणं देखील फार इम्पॉर्टंट आहे JEE mains सेशनचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट JEE mains सेशनचं रजिस्ट्रेशन करताना ती आहे कॅटेगरी. तर कॅटेगरी फॉर ॲडमिशन आपली काय असते, OBC असते किंवा EWS असते. जे ओपन असतील त्यांनी ओपन, SCBC वगैरे जे काही तुमचं रजिस्ट्रेशन असेल तर ते तुम्ही करू शकताय. परंतु मी सांगेल EWS जर असेल तर तुम्ही EWS म्हणून रजिस्ट्रेशन करा, कट ऑफ फार कमी लागतात. OBC पेक्षा देखील EWS चे कट ऑफ फार कमी आहे, त्या कारणास्तव तुम्ही EWS म्हणून पण देखील रजिस्ट्रेशन करू शकताय. ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. आम्ही तुम्हाला रजिस्ट्रेशन करून देऊ. त्याचबरोबर आमचे काउन्सिलिंग पॅकेजेस पण आहे. जे सुरुवातीचे 50 विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी एक साधारणतः 10% आम्ही ऑफ दिलेला आहे. तुम्ही काउन्सिलिंगमध्ये आत्ताच रजिस्टर करू शकताय. तुमचे रजिस्ट्रेशन, ॲडमिट कार्ड रिलीज केव्हा होणार आहे त्या सर्व गोष्टी आम्ही करून देतो. इव्हन तुमची चॉईस फिलिंग वगैरे आमच्याकडे आता तुम्ही रजिस्टर केलं तर तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची गरज पडत नाही. 1 जानेवारीपासून किंवा 15 जानेवारीपासून जसं काही CETचं एक्झामचं शेड्यूल आहे त्याच वेळेस आम्ही टेस्ट सिरीज सुद्धा देणार आहोत. जे विद्यार्थी पहिले 50 असतील त्यांना टेस्ट सिरीज आमची फ्री असणार आहे. तर त्या विद्यार्थी देखील आमच्या काउन्सिलिंगमध्ये एनरोल करू शकतात. काउन्सिलिंगमध्ये एनरोल करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहे, तर त्यावरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. जे विद्यार्थी आणि पालक चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.